नमस्कार, हर्षलाज रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट, पारंपरिक आणि खास महाराष्ट्रीयन पद्धतीचं पिठलं, जे आपण फक्त दहा मिनिटात तयार करू शकतो, तेही रेस्टॉरंट स्टाईलमध्ये. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण वाटण तयार करून घेणार आहे पिठलं बनवण्यासाठी, कारण आपल्याला झणझणीत असं पिठलं बनवायचं आहे, त्यासाठी एक वाटण करणं गरजेचं आहे. तर हे बघा, इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार ते पाच अशा आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आणि इथे मिरच्या घेतल्या आहेत, पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या कमी तिखट आहे म्हणून मी थोड्या जास्त घेतल्या. तुम्ही तुमच्या जसं पिठलाचं क्वांटिटी आहे त्याप्रमाणे इथे मिरची घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत ओवा. ओवा आपल्याला पिठलं पचायला थोडं जड असतं ना, म्हणून आपण थोडं अर्धा चमचा आपण यामध्ये ओवा घालायचा आहे. त्यानंतर थोडंसं जिरं घालायचं आहे आणि त्याचसोबत आपण इथे कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि हे जे वाटण आहे हे आपल्याला पाणी न घालता आपण वाटून घेणार आहोत. हे बघा, मस्त आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. पाणी न घालता आपण वाटण तयार करून घेतलंय. आता आपण काय करायचंय, आपण आता सेकंड स्टेप आपण हे करणार आहोत की इथे मी आपण काही जणांचा प्रॉब्लेम असा असतो की बेसन क-, भुरभुरतं, आपण वरती पाणी घालतो आणि त्यामध्ये बेसन पीठ घालतो तर तेव्हा ते गुठळ्या होतात. तर मग बेसनाचं जे आपण पिठलं बनवतोय त्याच्या गुठळ्या व्हायला नको म्हणून आपण आता येथे काय करणार आहोत, इथे मी एक वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ पिठामध्ये आपण आता इथे कोमट पाणी घ्यायचंय. इथे एक वाटी बेसन पीठ असेल तर त्यासाठी एक वाटी कोमट पाणी घ्यायचंय आपल्याला. तुम्ही नॉर्मल पाणी सुद्धा घेऊ शकतात, पण कोमट पाणी आपण यासाठी घ्यायचंय की त्यामुळे आपलं जे पिठलं आहे त्याला टेस्ट खूप छान येते, म्हणून आपण हे कोमट पाणी वापरून याच्या गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आणि छान असं एकसंध असं आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे बघा, आपण फोडणी तयार करून घेऊया पिठल्यासाठी. तर आता तेल आपलं छान गरम झालंय, पण एक लक्षात ठेवायचं, मी पिठलं करताना किंवा झुणकं झुणका करताना ज्या वेळेला आपण तेल घेतो तर ते तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण त्यामुळे आपलं पिठलं आणि झुणक्याला छान अशी टेस्ट येते. आता हे बघा, इथे मी मोहरी घालते. मोहरी आपली छान तडतडली की यामध्ये जिरं घालायचं आहे. त्यानंतर आपण इथे कांदा घालणार आहोत. एक मीडियम साईजचा कांदा इथे मी घेतलेला आहे. पिठलं करताना कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, त्यामुळे काय होतं आपल्या पिठल्याला अशी छान अशी टेस्ट येते कांद्यामुळे. आणि आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपला जो कांदा आहे तो आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचा नाहीये, थोडासा असा मऊ पडला ना की आप-, तोपर्यंतच आपल्याला हा फ्राय करायचा आहे, जास्त फ्राय करायचा नाहीये पिठल्यासाठी. आणि आता आपण जो ठेचा तयार करून घेतला होता तो ठेचा तुम्ही यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाले ते मिरचीचे तुकडे किंवा लसूण बारीक चिरून घातला तर चालेल का? हो चालतो, पण जर ठेचा तुम्ही घातला तर त्यामुळे ते पिठल्याला जी चव आहे ना ती अप्रतिम होते. त्यामुळे मी सजेस्ट करेल की तुम्ही ठेचाच घाला.
आणि त्यानंतर हे बघा, इथे आपण थोडंसं हिंग घालणार आहोत आणि फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर, की ज्यामुळे आपलं पिठलं जे आहे ते खमंग तयार होईल. आता हे सर्व छान आपल्याला एक मिनिटासाठी आपण हे फ्राय करून घ्यायचंय तेलामध्ये. आता यामध्ये आपण हळद घालून घेऊ आणि हळद घातल्यानंतर यामध्ये सर्व छान ती हळद मिक्स करून घ्यायची आहे. छान आपल्याला परतून घ्यायची ती हळद तेलामध्ये छान. आणि आता आपल्याला काय करायचंय, जे आपण बॅटर बनवून घेतलेलं होतं बेसन पीठ आणि पाणी, ते आता आपल्याला काय करायचंय, असं हळूहळू हळूहळू यामध्ये सोडून घ्यायचंय. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत, पण जसं तुम्ही पातळ खा घट्ट जसं हवंय त्याप्रमाणे यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. आता हे बघा, मी आता याच भांड्यामध्ये हे पाणी घालते. ज्या भांड्यामध्ये आपण ठेचा वाटून घेतला होता मिक्सरच्या भांड्यात, तेच पाणी घालून मी पुन्हा यामध्ये ते छान आपल्याला गुठळ्या होणार नाही याची काळजी घेत आपल्याला एक संद असं हे पिठलं बनवायचं आहे. कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे बघा, छान असं आपल्याला हे मिक्स करायचंय आणि कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचंय, नाही तर काय होईल की त्याच्या गुठळ्या तयार होतील आणि ते पिठलं जे आहे बेसन ते खाली तळाशी लागतं. त्यामुळे असं कंटिन्यू आपल्याला हे हलवत छान असं आपल्याला पिठलं बनवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पाण्याची जी क्वांटिटी आहे ते जसं घट्ट पातळ त्याप्रमाणे करायचे. आता मला थोडंसं पातळ हवंय कारण मी भाकरीसोबत खाणार आहे, त्यामुळे थोडं पातळच छान लागतं भाकरीसोबत, म्हणून आपण थोडंसं यामध्ये मी पाणी घातलंय. आणि आता या, या स्टेजला मी चवीनुसार मीठ, ठेचा सुद्धा करताना आपण मीठ घातलंय, त्यामुळे बेतानेच इथे मीठ घालायचंय. आणि आता हे छान आपल्याला हे एक सारखं मिक्स करून यावरती झाकण ठेवायचंय. एक चार ते पाच मिनिट आपण हे छान शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, चार ते पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपलं पिठलं छान शिजलं आहे. आता तुम्हाला काही जणांना असा प्रॉब्लेम असतो, पिठलं शिजलंय की नाही हे कळतच नाही. मग अशा वेळेस पिठलं शिजलं याची तुम्हाला मी एक टिप सांगते की हे बघा, शिजल्यानंतर पिठल्याला अशी चकाकी येते आणि त्याचबरोबर पिठल्यावरती अशी हलकीशी साय यायला सुरुवात होते. तर त्यावेळेला असं समजायचं की आपलं पिठलं इथे तयार झालेलं आहे. आणि ज्या वेळेला तुम्हाला घट्ट पातळ जर थोडं पाणी टाकावं असं वाटलं तर थोडं गरम पाणी यामध्ये घाला, म्हणजे पिठल्याची चव ख-, बिघडणार नाही. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचंय, भरपूर अशी कोथिंबीर घालायची यामध्ये. आणि चार ते पाच मिनिटं जेव्हा आपण झाकण ठेवतो तर मध्ये मध्ये आपण हे पिठलं हलवत हलवून घ्यायचं आहे. आता छान कोथिंबीर मिक्स करून आपण छान असं याला हे आपलं पिठलं हे तयार झालेलं आहे. आता आता हे आपण आता पुढचं काय करणार आहोत, पिठलं तयार झालंय पण त्यासोबत ठेचा तर हवाच आपल्याला.
आता ठेचा बनवण्यासाठी येथे मी तवा गरम करून घेतलाय. आता मी एकाच जणासाठी ठेचा बनवते. येथे मी दोन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत, पण त्या फिक्या आहेत, जास्त तिखट नाहीये. आणि येथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत चार ते पाच. आणि त्याचबरोबर आपण यामध्ये शेंगदाणे आणि जिरं हे सर्व आपल्याला छान असं भाजून घ्यायचंय. पण भाजत असताना आपल्याला यावरती असं थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. तेल टाकून आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचंय. हे बघा, भाजत असताना आपल्याला घाई करायची नाहीये, असं खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जोरात नाही ठेवायची. जर जोरात ठेवलं तर आतून शेंगदाणे जे आहे ते कच्चे राहतील. त्यामुळे काय करायचंय, मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे छान असं खमंग मिरची, लसूण आणि शेंगदाणे छान असं हे खमंग भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपला ठेचा जो आहे तो चवीला अप्रतिम तयार होतो. हे बघा, आता हे छान भाजून झालंय. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं आहे आणि एक थोड्या वेळासाठी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, बत्त्यामध्ये घ्याय काढून घ्यायचं आहे हे सर्व, कारण आपण याला ठेच्याला ठेचून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपल्याला घालायची भरपूर अशी कोथिंबीर आणि त्याचप्रमाणे येथे चवीनुसार मीठ. आता हे सर्व छान आपल्याला असं हे ठेचून घ्यायचं आहे. ठेचून जो ठेचा करतो त्याची टेस्ट अप्रतिम असते, त्याची टेस्ट वेगळीच लागते. आणि मिक्सरमध्ये जर तुम्ही हे सर्व फिरवलं तर त्याची जी टेस्ट आहे ती वेगळी लागेल. तर त्यामुळे मी सजेस्ट करेल की तुम्ही ठेचूनच करा. त्यामुळे ठेचा, त्याचं नावच आहे की ठेचा असं. हे बघा, हे गरमागरम पिठलं मस्तपैकी आपलं तयार आहे. आता या पिठल्यावरती काही जण असं तेल घेतात, काही जण तूप घेतात, तुमच्या आवडीनुसार आहे. आता यावरती मी तेल घेतलेलं आहे आणि त्यासोबत तुम्ही तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, येथे मी ज्वारीची भाकरी केलेली आहे. त्यासोबत हा छानसा कांदा आहे, तुम्ही ताक घेऊ शकता किंवा लोणचं घेऊ शकता. येथे बघा, मी ठेचा सुद्धा तुम्हाला रेसिपी दाखवली. इन्स्टंट असा हा झटपट तयार होणारा हा ठेचा आहे.
कसं वाटलं तुम्हाला हे झटपट पिठलं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही यात अजून काय ॲड करता ते पण शेअर करा. व्हिडिओ आवडत आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हर्षलाच रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या झटपट आणि चविष्ट रेसिपीसोबत.